A B C या काटकोन त्रिकोणात मापकोन सी बराबर तीस अंश व लांबी ए बी बराबर आठ सेंटीमीटर तर बाजू बी सी बराबर किती? लेकरांनो, ए बी सी हा काटकोन त्रिकोण आणि या काटकोन त्रिकोणामध्ये हा सी कोन म्हणजे मापकोन सी आहे तीस अंशाचा. बाजू ए बी आठ सेंटीमीटर आहे, बाजू बी सी किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, टॅन थर्टी शी संबंधित हा प्रश्न. टॅन थर्टीचं मूल्य आहे अंशामध्ये एक, छेदामध्ये वर्गमुळात तीन. गणिताची मांडणी आणि साईन कॉस टॅन या संबंधीचे काही गृहीतक गृहीतक पाठ केले म्हणजे हे प्रश्न सोपे वाटायला लागतात. टॅन थर्टी अंश किंवा डिग्री म्हणा बराबर काय असते? प्रश्नामध्ये हा जो मापकोन सी दर्शवला याच्यासमोर काय मांडायचं असते हा प्रश्न तुमच्या मनात. तर याच्या समोर बराबर म्हणून काय मांडायचं, तर याच्या समोरच्या बाजूचं माप अंशामध्ये घ्यायचं लेकरांनो आठ सेंटीमीटर भागीला असते लगतचं बाजूचं माप. आता हे लगतच्या बाजूचं माप माहीत नाही, उदाहरणार्थ ते आम्ही यक्स समजायचं काढायचं म्हणून. ओके, आता टॅन थर्टी म्हणजे काय, त्याचं मूल्य इथं हे काही मूल्य असतात पाठ करायचे, म्हणजे हे प्रश्न तुम्हाला स्वतःच जमतील. टॅन थर्टीचं मूल्य आहे अंशामध्ये एक, छेदस्थानी वर्गमुळात तीन, समोर आठ, छेदस्थानी यक्स करा. दोन अपूर्णांक, हे दोन अपूर्णांक परस्परांना भागीला आहेत, म्हणजे या अंशामध्ये एक छेदस्थानी वर्गमुळात तीन या अपूर्णांकाकडे येताना हा अपूर्णांक लेकरांनो मांडा लागतो गुणाकार व्यस्त रूपात, म्हणजे छेदस्थानी असलेले एक्स अंशस्थानी, अंशस्थानी असलेले आठ छेदस्थानी. ओके, आता दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार हा अंश अंशाचा आणि छेदाछेदाचा होत असतो, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. म्हणजे यक्स गुणिला एक, एक एक्स, हे नुसते एक्स मांडले तरी अर्थ तोच आहे, एक एक्स. आता आठ गुणिला वर्गमुळात तीन म्हणजे आठ वर्गमुळात तीन, याला तुम्ही रेशोच्या पद्धतीने जर मांडलं त्याचा अर्थ होतो एक्स बराबर आठ वर्गमुळात तीन. ही विचारल्या एक विचारल्या बीसी ची लांबी म्हणजे बाजू बीसी बाजू बी सी बराबर किती हा प्रश्न, त्याचं उत्तर आठ वर्गमुळात तीन. ओके, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. ओके, साईन कॉस टॅन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.